मित्रांनो, विचार करा, एकोणतीस वर्षापासून ज्या किल्ल्यावर तुमचं एक हाती राज्य आहे तो किल्ला एका रात्रीत तुमच्या हातातून निसटला तर? हो, तुम्ही बरोबर ओळखलंय, आपण बोलतोय मुंबईबद्दल. मुंबई म्हणजे फक्त एक शहर नाही, तर भारताचं फायनान्शियल पॉवर हाऊस आहे. आणि याच मुंबईच्या सत्तेतून एकोणतीस वर्षानंतर ठाकरे ब्रँड बाहेर फेकला गेलाय. ही फक्त एक निवडणूक नव्हती, तर हा एक कॅनन इव्हेंट आहे ज्याने महाराष्ट्राच्या राजकारणाची व्हाईब पूर्णपणे बदलून टाकली आहे. पण या गेममध्ये ठाकरेंना बीजेपीने हरवलं की ठाकरे स्वतःच्या चुकामुळे हरले? आज आपण या व्हिडिओमध्ये अशा पाच चुकांचा पोस्टमॉर्टम करणार आहोत ज्यांनी ठाकरेंच्या सत्तेला सुरुंग लावला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटची चूक ऐकून तुम्हाला वाटेल, अरे यार, हे तर टाळता आलं असतं. जय श्रीराम, मी अमोल कोते पाटील आणि Bharat News मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महापालिका म्हणजे जगातल्या सर्वात श्रीमंत महापालिकांपैकी एक. इथे जो राज्य करतो तोच महाराष्ट्राचा खरा किंग असतो. एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून शिवसेनेचा रिमोट कंट्रोल मातोश्रीकडे होता. पण आज परिस्थिती काय आहे? निकाल सांगतायत की शिवसेनेची ही आत्तापर्यंतची सर्वात दयनीय अवस्था आहे. जेव्हा आपण भूराजकीय दृष्टिकोनातून पाहतो तेव्हा मुंबईवर ताबा असणं म्हणजे भारताच्या अर्थव्यवस्थेच्या चाव्या हातात असणं. पण यावेळी मराठी माणसाने शिवसेनेकडे पाठ फिरवली. का? कारण इमोशनल बॅकिंगच्या जोरावर तुम्ही एकदा दोनदा निवडणूक जिंकू शकता, पण जेव्हा समोर डेटा आणि मनी पॉवरचं कॉम्बिनेशन असतं तेव्हा फक्त इमोशन काम करत नाही. राज ठाकरे असोत किंवा उद्धव ठाकरे, दोघांनाही वाटलं की मराठी माणूस कुठेही जाणार नाही. पण प्लॉट ट्विस्ट असा झाला की कार्यकर्त्यांसोबतच वोट बँक सुद्धा शिफ्ट झाली. पहिली मोठी चूक, मराठी वोट बँक गृहीत धरणं. बाळासाहेब ठाकरेंच्या काळात जेव्हा एखादा नेता पक्ष सोडून जायचा तेव्हा लोक म्हणायचे, जाऊ दे, आम्ही साहेबांसोबत आहोत. छगन भुजबळ गेले तरी शिवसेना डगमगली नव्हती. पण आता रियालिटी चेक असा आहे की जेव्हा शिंदे किंवा भाजपमध्ये नेते गेले तेव्हा ते फक्त स्वतः गेले नाहीत, तर त्यांनी अख्खी वोट बँक सोबत नेली. मित्रांनो, आज मतदार हा फक्त प्रादेशिक अस्मिता पाहून मतदान करत नाही, तर त्याला रिझल्ट हवे आहेत. मुंबईत पन्नास टक्क्यांपेक्षा कमी मराठी मतं ठाकरे बंधूंना मिळाली. ही खरी धोक्याची घंटा आहे. तुम्ही जर तुमच्या वोटर्सना टेकन फॉर ग्रांटेड घेतलं तर लेफ्ट स्वाईप व्हायला वेळ लागत नाही. आता येऊया दुसऱ्या मोठ्या चुकीकडे, काँग्रेस सोबतचं फेल्युअर. महाविकास आघाडी तर झाली, पण ग्राउंड लेवलवर ती सिंक झालीच नाही. मुंबईत मुस्लिम मतं ही किंग मेकर असतात. जर ठाकरेंनी काँग्रेसला सोबत घेऊन प्रॉपर प्लॅनिंग केलं असतं तर आज चित्र वेगळं असतं. पण इथे मेन कॅरेक्टर एनर्जी दाखवण्याच्या नादात काँग्रेसला इग्नोर केलं गेलं. निकाल काय सांगतायत?
काँग्रेसचे वीसहून अधिक नगरसेवक निवडून येताना दिसत आहेत. याचा अर्थ काँग्रेसची स्वतःची एक वोट बँक आहे जी ठाकरेंकडे ट्रान्सफर झालीच नाही. जेव्हा तुमचे मित्रच तुमच्या विरोधात मूकपणे उभे राहतात तेव्हा तुमचा पराभव निश्चित असतो. आता तिसरी चूक, तुम्ही ॲव्हेंजर्स एंडगेम पाहिला असेल ना? शेवटच्या क्षणी सगळे एकत्र येतात आणि युद्ध जिंकतात. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी सुद्धा असंच काहीसं करण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, राजकारणात टायमिंग ही सर्वात मोठी गोष्ट असते. जुलैपासून लोक म्हणत होते की एकत्र या, पण हे दोघे एकत्र आले निवडणुकीच्या फक्त एकवीस दिवस आधी. एकवीस दिवसात तुम्ही ना नीट प्रचार करू शकता ना कार्यकर्त्यांमधला संभ्रम दूर करू शकता. मतदारांनी आधीच आपलं मन बनवलं होतं. उशिरा आलेला शहाणपणा राजकारणात कामाला येत नाही. जर हे दोन तीन महिने आधी एकत्र आले असते तर कदाचित आज मुंबईत भगवा फडकताना दिसला असता. पण अफसोस, हा क्लायमॅक्स फ्लॉप ठरला. आता चौथी चूक तर सर्वांसाठी एक मोठा लेसन आहे. राज ठाकरेंचा हरवलेला करिश्मा. राज ठाकरे सभेत बोलले की अख्खा महाराष्ट्र टीव्हीला चिकटून बसतो, हे खरंय, पण त्या सभेचं रूपांतर मतांमध्ये का होत नाही हा प्रश्न आता प्रत्येक मराठी माणसाला पडलाय. राज ठाकरेंकडे संदीप देशपांडे आणि अविनाश जाधवांसारखे फायर ब्रँड कार्यकर्ते आहेत, पण निवडणुकीच्या गणितात ते कमी पडले. आता शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे एका बाजूला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार होते, ज्यांनी विमानासारखे दौरे केले. फडणवीसांनी वीस दिवसात सत्तरपेक्षा जास्त इंटरव्ह्यू आणि रॅलीज केल्या. आणि दुसऱ्या बाजूला ठाकरेंची यंत्रणा होती, ज्यांनी फक्त तीन चार मोठ्या सभा घेतल्या. आजच्या सोशल मीडियाच्या युगात out of sight out of mind ही भीती असतेच. जर तुम्ही लोकांच्या डोळ्यासमोर नसाल तर लोक तुम्हाला विसरून जातात. आदित्य ठाकरेंनी मेहनत घेतली, पण अमित ठाकरे कुठे गायब होते? संघटनात्मक पातळीवर ठाकरे पूर्णपणे आउटडेटेड वाटले. जेव्हा तुमचे विरोधक twenty four by seven hustle करत असतात तेव्हा तुम्ही आरामात घरी बसून निवडणूक जिंकू शकत नाही. तर मित्रांनो, मुंबईचं हे सत्तांतरण म्हणजे फक्त एक लोकल न्यूज नाही, तर ही भारताच्या राजकीय नकाशावरची एक मोठी उलथापालथ आहे. ठाकरेंनी स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलाय असं तुम्हाला वाटतंय का? की ईव्हीएम किंवा इतर यंत्रणांना दोष द्यायला हवा? तुम्हाला काय वाटतं, ठाकरे ब्रँड पुन्हा कमबॅक करेल की हा एका मोठ्या युगाचा अंत आहे? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ रिलेटेबल वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या पॉलिटिक्स लव्हर मित्रांना शेअर करा. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.